नमस्कार, आपण इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग-२, पाठ क्रमांक 1 शिवजन्मापुर्वीचा महाराष्ट्र या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ डॅश युगाचा होता. दिलेले पर्याय आहेत प्राचीन, मध्य, आधुनिक. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आ. शिवाजी महाराजांनी डॅश स्वराज्य निर्माण केले. दिलेले पर्याय आहेत महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. प्रश्न 2, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट, अ विजयनगरचा सम्राट, आ अहमदनगरचा सुलतान, ई विजापूरचा सुलतान. ब गट, 1 निजामशहा, 2 आदिलशहा, 3 कृष्णदेवराय, 4 सम्राट अकबर. उत्तर अ गट, ब गट. अ विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय, आ अहमदनगरचा सुलतान निजामशहा, ई विजापूरचा सुलतान आदिलशहा. प्रश्न 3, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर, मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय व शिवाजी महाराज हे प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राजे होते. आ. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर, शिवाजी महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य हाती घेतले. ई. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर, रयतेवर अन्याय करणाऱ्या निजामशाही, आदिलशाही व मुघलशाही या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली.
प्रश्न 4, वेगळा शब्द ओळखा. अ स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य यापैकी वेगळा शब्द आहे. उत्तर गुलामगिरी. आ रयत, प्रजा, राजा यापैकी वेगळा शब्द आहे. उत्तर राजा.